लोहारा उमरगा विधानसभेचे सातलिंग स्वामींची मराठा योद्धा जरांगे पाटीलशी भेट. मराठा फॅक्टर विधानसभा निवडणुकीत कितपत परिणामकारक ठरणार? भेटीदरम्यान सातलिंग स्वामींनी मनोज जरांगेंना नेमकी कशाची फाईल दिली? विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उमरगा लोहारा विधानसभेचे सातलिंग स्वामी आणि तुळजापूर मतदारसंघाचे शरद पवार यांनी मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांची अंतरवाली सराटी येथे भेट घेतली. दरम्यान उमरगा लोहारा विधानसभा आणि तुळजापूर विधानसभाबाबत सकारात्मक चर्चा झाल्याचे सूत्रांकडून माहिती प्राप्त होत आहे. यावेळी सातलिंग स्वामी यांच्यासह संभाजी ब्रिगेड जिल्हाध्यक्ष शरद पवार, उमरगा तालुकाध्यक्ष अण्णासाहेब पवार, महादेव माने, ओंकार गायकवाड, विजय स्वामी, ज्ञानेश्वर कांबळे, दिनेश पाटील, समाधान सरडे, आतिश गाटे, महादेव मगर, औदुंबर क्षीरसागर, हरिदास पवार, मंजुताई क्षीरसागर, दीपालीताई मगर आदी मान्यवर उपस्थित असल्याचे दिसून आले.